आयुष्यात येणाऱ्या संकटांना संधीत कसं रूपांतर करायचं हे ज्यांनी या महाराष्ट्राला शिकवलं ते मराठी माणसाचे हृदय सम्राट छत्रपती शिवाजी महाराज. खरं तर छोटेसे शिवाजी राजे ज्यावेळेस मासाहेब जिजाऊंसोबत पुणे जागिरीचा राज्यकारभार पाहण्यासाठी पुण्यामध्ये आले, त्यावेळेस पुणे जागिरीचा राज्यकारभार पाहण्याची जबाबदारी, त्या प्रदेशाची पूर्ण राज्यकारभार पाहण्याची जबाबदारी छत्रपती शिवाजी महाराजांची होती. पण त्या जागिरीच्या आजूबाजूला जो काही प्रदेश होता किंवा जे काही किल्ले होते ते सर्व किल्ले विजापूरच्या आदिलशाहच्या त्या ठिकाणी ताब्यात होते. आणि त्यावेळेस छत्रपती शिवाजी राजांच्या लक्षात येतं की जर आपल्याला स्वराज्य नावाचं हे राज्य निर्माण करायचं असेल तर आदिलशाहीमध्ये असणारे गडकिल्ले सुद्धा आपल्याला जिंकावे लागतील. त्यावेळेस आपल्याला हे स्वराज्य नावाचं राज्य निर्माण करता येणार. आणि म्हणूनच मित्रांनो, शिवाजी महाराजांनी आदिलशाहीमध्ये असणारे एक एक किल्ले त्या ठिकाणी जिंकायला सुरुवात केली. सगळ्यात आधी शिवाजी राजे आदिलशाहीमध्ये असणाऱ्या तोरणा नावाच्या किल्ल्यावर आक्रमण करतात आणि अवघ्या काही तासामध्ये शिवाजी राजांनी तो तोरणा किल्ला जिंकून घेतला. त्यानंतर कोंढाणा असेल, पुरंदर असेल, सिरवळ असेल, चाकण असेल, हे सर्व किल्ले आणि तो प्रदेश महाराजांनी त्या ठिकाणी जिंकून घेतला. आणि आदिलशाहनं अर्धावट बांधकाम करून ठेवलेला मुरुमदेवाच्या डोंगरावरील किल्ला महाराजांनी तो जिंकून घेतला आणि त्या ठिकाणी राजगडाची निर्मिती खऱ्या अर्थानं महाराजांनी केल्याचं आपल्याला दिसून येतं. अशा प्रकारे महाराज सातत्यानं आपल्या राज्याचा त्या ठिकाणी विस्तार करत राहिले. पण मित्रांनो, या गोष्टीकडं ज्यावेळेस विजापूरचा बादशाह आदिलशाहचं ज्यावेळेस लक्ष जातं त्यावेळेस आदिलशाहला समजतं की हा शिवाजी राजा जर सातत्यानं एक एक किल्ले जिंकत राहिला, एक एक प्रदेश त्या ठिकाणी जिंकत राहिला तर एके दिवशी आपली आदिलशाही निश्चितच नष्ट होणार. ही गोष्ट त्या आदिलशाहच्या लक्षात येते. आणि मित्रांनो, त्यावेळेस त्या आदिलशाहनं शिवाजी राजांचं हे छोटंसं राज्य उद्ध्वस्त करण्यासाठी, स्वराज्य निर्माण करण्याचं शिवाजी राजांचं स्वप्न उद्ध्वस्त करण्यासाठी आदिलशाहनं आपल्या एका मोठ्या सरदाराला, फतेखान नावाच्या सरदाराला 5000चं सैन्य देऊन शिवाजी राजांच्या स्वराज्यावर आक्रमण करण्यासाठी त्या ठिकाणी पाठवलं. आणि आपल्यासोबत 5000चं सैन्य घेऊन तो फतेखान नावाचा सरदार शिवाजी राजांचं छोटंसं स्वराज्य उद्ध्वस्त करण्यासाठी खऱ्या अर्थानं आला. या फतेखानानं ज्यावेळेस शिवाजी राजांच्या स्वराज्यावर आक्रमण केलं त्यावेळेस शिवाजी राजांच्या मावळ्यांनी या फतेखानाच्या सैन्याचा शिवाजी राजांच्या सैनिकांनी सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यामध्ये खऱ्या अर्थानं पराभव केला. हे फतेखानाचं सैन्य स्वतःचा जीव वाचवण्यासाठी खऱ्या अर्थानं पाठीला पाय लावून मागं पळू लागलं. आणि मित्रांनो, त्याच वेळेस फतेखानाच्या सैन्याचा पाठलाग करत असताना शिवाजी राजांचे सेनापती बाजी पासलकर यांना त्या ठिकाणी मृत्यूला समोर जावं लागतं. खरं तर असे अनेक दुःखाचे प्रसंग महाराजांच्या आयुष्यामध्ये सातत्यानं खऱ्या अर्थानं येत असतात. पण तरीही मित्रांनो, शिवाजीराजे खऱ्या अर्थानं स्वराज्याच्या निर्मितीसाठी खऱ्या अर्थानं संघर्ष करत होते. खरं तर मित्रांनो, अजिंक्य असणारा जावळीचा प्रदेश सुद्धा महाराजांनी त्या ठिकाणी जिंकून घेतला आणि अशा प्रकारे आदिलशाहीमध्ये असणारे एक एक किल्ले आणि एक एक प्रदेश त्या ठिकाणी शिवाजीराजे जिंकत होते. आणि मित्रांनो, त्याच काळामध्ये 1656 मध्ये विजापूरचा बादशाह आदिलशाहचा त्या ठिकाणी मृत्यू होतो आणि त्यानंतर त्याचा छोटासा मुलगा अली आदिलशाह हा विजापूरचा त्या ठिकाणी बादशाह होतो. आणि तो अल्पवयीन असल्यामुळं त्याची आई बडी बेगम साहेब ही विजापूरचा राज्यकारभार त्या ठिकाणी पाहू लागते. आणि त्याच वेळेस या बडी बेगम साहेबानं एके दिवशी आपल्या दरबारामध्ये सर्व सरदारांना त्या ठिकाणी एकत्र केलं आणि त्या बडी बेगम साहेबांनी आपल्या सरदारांसमोर एक प्रश्न उपस्थित केला की कोण जाणार त्या शिवाजी राजाचं स्वराज्य उद्ध्वस्त करण्यासाठी, कोण जाणार त्या शिवाजी राजाचं स्वराज्य नावाचं हे राज्य उद्ध्वस्त करण्यासाठी आणि त्या शिवाजी राजाला गिरफ्तार करण्यासाठी. आणि मित्रांनो, त्यावेळेस दरबारातील सर्व सरदारांनी आपल्या माना त्या ठिकाणी खाली घातल्या होत्या. एकही सरदार शिवाजी राजांविरुद्ध लढण्यासाठी त्या ठिकाणी शिवाजी राजांवर आक्रमण करण्यासाठी, त्यांच्या स्वराज्यावर आक्रमण करण्यासाठी जाण्यासाठी तयार नव्हता. आणि म्हणून सर्व सरदारांनी त्या ठिकाणी आपल्या माना खाली घातल्या होत्या. पण मित्रांनो, त्याच वेळेस दरबारामध्ये एक सरदार उठून उभा राहतो आणि तो सरदार बडी बेगम साहेबांना म्हणतो की मैं जाऊंगा उस शिवा को गिरफ्तार करने के लिए, मैं लाऊंगा उस शिवा को गिरफ्तार करके जिंदा या मुर्दा पकड़ के इस दरबार में. अशा प्रकारे मित्रांनो, तो सरदार भर दरबारामध्ये त्या ठिकाणी बडी बेगम साहेबांना सांगतो आणि त्या ठिकाणी ठेवलेला पेंजेचा विडा सुद्धा त्यानं उचलला. आणि मित्रांनो, त्या सरदाराचं नाव होतं अफजल खान. आणि हाच अफजल खान मित्रांनो आता शिवाजी राजांच्या स्वराज्यावर खऱ्या अर्थानं आक्रमण करणार होता. खरं तर याच अफजल खानानं पूर्वी शिवाजी राजांचे वडील शहाजी राजांना कैद केलं होतं. शिवाजी राजांचे ज्येष्ठ बंधू संभाजी राजे यांना कनकगिरीच्या युद्धामध्ये दगा देऊन याच अफजल खानांनी खऱ्या अर्थानं संभाजी राजांची हत्या केली होती. दस्तर खुद्द औरंगजेबांना कैद करण्यापर्यंत सुद्धा या अफजल खानानं मजल मारली होती. आणि मित्रांनो, हाच अफजल खान आता आपल्यासोबत प्रचंड सेना सागर घेऊन शिवाजी राजांच्या छोट्याशा स्वराज्यावर आक्रमण करणार होता. आणि मित्रांनो, हा अफजल खान आता शिवाजी राजांचं स्वराज्य उद्ध्वस्त करण्यासाठी निघाला. आणि मित्रांनो, त्याच वेळेस महाराजांच्या लक्षात येतं की अफजल खानाच्या एवढ्या मोठ्या सेना सागरासोबत आपण खुल्या मैदानामध्ये न लढता ही लढाई शक्तीच्या जोरावर नव्हे तर ही लढाई आपण युक्तीच्या जोरावर लढायला हवी, असा विचार महाराजांच्या मनामध्ये येतो. आणि त्यावेळेस महाराजांनी अफजल खानासोबत युद्ध न लढता महाराजांनी अफजल खानाची भेट घेण्याचं ठरवलं. भेटीसाठी महाराजांनी अफजल खानाला प्रतापगडावर बोलवलं आणि प्रतापगडावर खानाची भेट घेण्यासाठी महाराजांनी सुंदर असा शामिना उभारला. आणि त्याच प्रतापगडावर महाराजांनी 10 नोव्हेंबर 1659ला अफजल खानाची भेट शिवाजी महाराजांनी घेतली. आणि मित्रांनो, याच भेटीमध्ये महाराजांनी अफजल खानाला त्या ठिकाणी संपवलं. आणि अशा प्रकारे अफजल खानाच्या मृत्यूनंतर ही प्रतापगडाची मोहीम खऱ्या अर्थानं महाराजांनी यशस्वी केल्याचं आपल्याला दिसून येतं. खरं तर मित्रांनो, अफजल खानाच्या मृत्यूनंतर सुद्धा महाराज त्या ठिकाणी गप्प बसले नाही. महाराजांनी पुन्हा आदिलशाहीमध्ये असणारे एक एक प्रदेशाने एक एक किल्ले त्या ठिकाणी जिंकत राहिले आणि अवघ्या काही दिवसामध्येच महाराज खऱ्या अर्थानं कोल्हापुरापर्यंत जाऊन पोचले आणि कोल्हापुरामधला पन्हाळा सुद्धा महाराजांनी त्या ठिकाणी जिंकला. अशा प्रकारे आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक संकटाला संधीत कसं रूपांतर करायचं हे मित्रांनो महाराष्ट्राला शिकवण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांनी केल्याचं आपल्याला दिसून येतं. खरं तर मित्रांनो, महाराजांच्या जीवनाबद्दल आणि त्यांच्या विचारांबद्दल एवढीच माहिती या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. एवढाच आशावाद, मनपूर्वक धन्यवाद.